किसन काथोरे हे भाजपचे आमदार सांगतात की हे सगळं राजकीय होतं. मिंदेंचीच व्यक्ती तिथे वामन म्हात्रे नावाची, त्यांनी ते एका पत्रकाराला विचारलं की तू अशी का रिपोर्टिंग करतेस, जणू काही तुझाच रेप झालेला आहे. लाडके भाऊ कधी असं विचारू शकतात का, कधी असं बोलू शकतात का? तुम्ही मला सांगा, हे आपल्या महिलांचे लाडके भाऊ होऊ शकतात का? होऊ शकतात कोणी? होऊ शकतात कोणी? नाही होऊ शकत. पण आजची परिस्थिती ह्या महाराष्ट्रातली असेल, देशातली असेल, एवढी बिकट आहे की भाजप असो किंवा हे मिंदे सरकार असो, जे कोणी बलात्कारी आहेत, जे कोणी महिलांचं शोषण करतात, जे कोणी महिलांवर अत्याचार करतात, त्यांचाच सत्कार करतात आणि तोच सत्कार घेऊन, तीच सत्कार मूर्ती घेऊन आपल्यामध्ये फिरतात की लाडकी बहीण, लाडकी बहीण, आणि आपल्याला फसवायला निघालेले आहे. एक इकडचे पालकमंत्री आहेत, त्यांनी सुप्रियाताई सुळेंना टीव्हीवर येऊन किती घाणेरड्या शिव्या दिल्या होत्या. त्या दिवसापासून मी सांगतोय घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना, तुमच्यात हिंमत असेल, तुमच्यात धमक असेल, थोडी लाज उरली असेल तर त्या पालकमंत्र्यांना बरखास्त करा, पदमुक्त करा आणि हकालपट्टी करा त्यांची. पण पदोन्नती मिळते त्यांना. दुसरे एक